आता वॉशिंग मशीन माणूसही धुणार. 15 मिनिटात तुम्ही व्हाल ताजे तवाने. जपाननं बनवली माणसं धुणारी वॉशिंग मशीन. सध्या अनेकांच्या घरात वॉशिंग मशीन पाहायला मिळते. एकदा मशीनमध्ये कपडे टाकले की पुढच्या काही मिनिटांमध्ये ते धुवून आणि वाळून बाहेर येतात. पण जपाननं याही पुढे जाऊन विज्ञान तंत्रज्ञानाच्या बाबतीत एक अनोखा आविष्कार घडवलाय. जपाननं चक्क माणूस धुणारी वॉशिंग मशीन बनवली आहे. ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटेल, मात्र हे अगदी खरंय. ही वॉशिंग मशीन पहा. ओसाका इथल्या सायन्स कंपनीनं ही वॉशिंग मशीन बनवली आहे, ज्यात माणसाला टाकलं की 15 मिनिटात माणूस अगदी फ्रेश होऊन बाहेर पडतो. मिराई निनगेन सेंताकुकी असं या वॉशिंग मशीनचं नाव आहे. ही वॉशिंग मशीन AI तंत्रज्ञानावर आधारित असून ती केवळ 15 मिनिटात माणसाला अंघोळ घालून शरीर सुकवून पूर्णपणे ताजं तवानं करते. या पारदर्शक कॅप्सूलमध्ये बसल्यावर हायस्पीड वॉटर जेट्स आणि सूक्ष्म बुडबुड्यांच्या सहाय्यानं त्वचेची स्वच्छता केली जाते. हे बुडबुडे फुटल्यावर निर्माण होणाऱ्या दबावामुळे त्वचेवरील घाण बाहेर फेकली जाते. यासाठी कोणत्याही रसायनांची गरज नाही. यात बसवलेले सेन्सॉर्स हृदयाचे ठोके आणि शरीराचं तापमान मोजतात, ज्याच्या आधारे आर्टिफिशियल इंटेलिजन्स पाण्याचं तापमान नियंत्रित करते. कोणत्या व्यक्तीला कशी ट्रीटमेंट हवी आहे त्यानुसार या मशीनमध्ये वेगवेगळे पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेत. कुणाला समुद्राच्या लाटा अनुभवायच्या असतील किंवा एखाद्याला शांत संगीत ऐकायचं असेल तर ते संगीत ऐकून मानसिक आरामही दिला जातो. ही मशीन केवळ शरीराची स्वच्छताच करत नाही, तर माणसाच्या मानसिक आरोग्याचाही विचार करते. भविष्यात अनेक आजारांवर प्रभावी उपचार करण्यासाठी या मशीनचा उपयोग होऊ शकतो, असा मशीन बनवणाऱ्या कंपनीचा दावा आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या बाबतीत चीन आणि जपान कायमच पुढे राहिलेत. लोकसंख्या आणि आकारमानाच्या बाबतीत जपान भलेही इवलासा देश असला तरी विज्ञानाचे नवनवीन आविष्कार घडवण्यात जपान नेहमीच अग्रेसर असतो. आता जपानच्या नव्या तंत्रज्ञानाचा वैद्यकीय क्षेत्राला कसा फायदा होतो तेच पाहावं लागेल. Bureau report, Saam TV news.